श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणास्थळ पुण्याच्या चौफेर विकासासाठी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींच्या कुशल नेतृत्वाखाली केंद्रीय रस्ते परिवहन आणि महामार्ग मंत्री श्री नितीन गडकरीजींच्या प्रयत्नांना यश येऊ लागले आहे. 2014 पर्यंत पुण्यात राष्ट्रीय महामार्गांची लांबी 635 किलोमीटर इतकी होती. 2014 नंतर 577 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांचे बांधकाम जाहीर झाले आणि आज पुण्यात राष्ट्रीय महामार्गांचे जाळे 1212 किलोमीटर लांब पसरले आहे. 5724 कोटी रुपयांच्या खर्चाने 992 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांच्या बांधकामासाठी 27 प्रकल्प आणले गेले आहेत. यापैकी 3850 कोटी रुपयांच्या खर्चाने चालणारे 11 प्रकल्प पूर्ण झाले असून त्याअंतर्गत 384 किलोमीटर लांबीचे रस्ते बनवले गेले आहेत. तसेच 4552 कोटी रुपयांच्या खर्चाने 14 प्रकल्पांवर काम सुरू आहे, ज्या अंतर्गत 525 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांचे बांधकाम होणार आहे. 83 किलोमीटर लांबीच्या 2 रस्त्यांच्या प्रकल्पांसाठी 323 कोटी रुपयांच्या निविदा प्रक्रियाही सुरू आहे. NHPWDद्वारे 3 कामे प्रस्तावित आहेत, ज्यांची लांबी 130 किलोमीटर इतकी असून खर्च 2400 कोटी रुपये इतका आहे. यासोबत 6 महत्त्वाचे प्रस्तावित एलिव्हेटेड कॉरिडॉर आहेत, ज्यांची लांबी 246 किलोमीटर असून खर्च 36,000 कोटी रुपये आहे. यामध्ये नाशिक फाटा ते खेड, हडपसर ते यवत, नऱ्हे ते रावेत, कात्रज सुरंग ते रावेत, पुणे ते शिरूर आणि तडगाव ते चाकण ते शिक्रापूर हे 6 प्रस्तावित एलिव्हेटेड कॉरिडॉर समाविष्ट आहेत. नवीन महामार्गांच्या बांधकामासोबतच जुन्या महामार्गांच्या पुनर्बांधणीची प्रतिबद्धता अंतर्गत NH 48वर पुणे सातारा विभागातील रस्त्यांच्या पुनरुज्जीवनाचे भूमिपूजन आणि संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग प्रकल्पांतर्गत हडपसर ते दिवे घाटपर्यंत 1 किलोमीटर लांबीच्या मार्गाचे शिलान्यासही माननीय मंत्री श्री गडकरीजी करणार आहेत. धार्मिक यात्रा सोपी करण्यासाठी पंढरपूरच्या पालखी मार्गाचा विकास करण्यात येत आहे. आषाढ महिन्यातील पालखी यात्रेला महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक भक्त उत्साहाने गात, पताका फडकवत पायी पंढरपूरला येतात. या यात्रेत उमटणारी आस्था आणि पवित्रता लक्षात घेऊन संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्गाला केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरीजींनी राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा दिला आहे.
819 कोटी रुपये खर्चाच्या या प्रकल्पाअंतर्गत 4 लेनची 16 किलोमीटर लांबीची सर्व्हिस रोड तयार होणार आहे. तसेच 850 मीटर आणि 60 मीटर लांबीचे दोन उड्डाणपूल, 465 मीटर लांबीचा एक रेल्वे ओव्हरब्रिजही तयार होणार आहे. यात्रेकरूंसाठी स्वतंत्र मार्ग ठेवले जात आहेत, ज्यामुळे प्रवास सुरक्षित होईल आणि वाहतूक कोंडीमधून सुटका होईल. यातून भक्तांची यात्रा आरामदायक होणार नाही, तर पंढरपूर पर्यटन स्थळ म्हणूनही विकसित होईल. NH 48चा पुणे सातारा विभाग मुंबई ते बेंगळुरूपर्यंत महत्त्वाची कनेक्टिव्हिटी म्हणून कार्य करतो. या विभागातील पुणे शहरात ब्लॅक स्पॉट ओळखून त्यांच्या सुधारण्यासाठी काम होणार आहे. नवले पुलापासून मीटर सर्व्हिस रोडची कनेक्टिव्हिटी तयार करण्यात येत आहे. सिंहगड रोड ते वारजेपर्यंत सर्व्हिस रोडच्या मिसिंग कनेक्टिव्हिटीसाठी नहर आणि इतर जलमार्गांवर 10 छोटे पूल, मुठा नदीवर दोन फोर लेन पूल आणि चांदणी चौक व वाकड येथे दोन उड्डाण पूल तयार करण्यात येत आहेत.